आज समस्त गोरबंजारा समाजे करता अतिशय ही आनंदेरो मीना छ. आज गुरुपौर्णिमारे निमित्त ती समस्त भारत भरे माहिती पोहरागडे नायवासे भाविक भक्ते सारू अखिल भारतीय संत डॉक्टर रामराव बापू सेवा संस्था मंठा ये आतेर ये सामाजिक संस्था सामुती ये सामाजिक संस्था रे से पदाधिकारी सामुती आतेरे संत रामराव बापू डॉक्टर रामराव बापू येरे जन्मोत्सव कार्यक्रमेरे निमित्त ती आयवाळे से भाविक भक्तेन गोर बंजारा धर्मपीठ भक्तिधाम आत जे आतेरो जे से भाविक भक्तेन अन्नदान चालच वो अन्नदानेमय येंदुरो ये सेवाभावी जे ही संस्थाच अखिल भारतीय संत रामराव बापू सेवा संस्था एक मोठो योगदान ये आतेरे यात्रामाई अन्नदानेर निमित्त ती समस्त हजारो भाविक भक्ते करता आता अन्नदानेर व्यवस्था करे मावच आणि अन्नदानेर व्यवस्थाच कोणी तो समस्त ये पदाधिकारी वो व्यवस्थामाई संपूर्ण लोक आपण श्रमदान करच आणि समस्त भाविक भक्तेर पाणी कंतितो जेवणे कंतितो संपूर्ण व्यवस्था पोहरा देवी नायवाळे लोक करच. येरे बद्दल येंदूर ये अखिल भारतीय संत डॉक्टर रामराव बापू सेवा संस्था म मनेकंती अभिनंदन करू छु. आणि संत सेवा भाया जेता भाया बामणा महाराज सामकी याडी तपस्वी संत डॉक्टर रामराव बापू येंदूर कंती ये सेवाभावी संस्थामाई से मन झोकन काम करेवाळ से जे सदस्य छ जे आपण भाविक भक्त छ येंदूर सारू खूप खूप आशीर्वाद मागू छु. जय सेवालाल.
सेवालाल महाराज की जय.
या चलो तुम जो करो.